आजच्या काळात ॲक्च्युली पाहायला गेलं तर सगळ्यांनाच काही ना काही करायचं आहे, पण सुरुवात कुठून करायची हा प्रत्येकाचा प्रश्न असतो. आणि मोतीपालन हा जो व्यवसाय आहे हा कमी खर्चामध्ये, कमी जागेमध्ये सुद्धा सुरू करता येतो. इन जनरल जर थोडं बॅकग्राऊंड बघायला गेलं तर एका जिल्ह्यातनं, म्हणजे भारताच्या एका जिल्ह्यातनं 1 लाखापेक्षा जास्त मोत्यांचं उत्पादन हे ऑलरेडी नोंदणीत आहे. त्याच्यामुळे आपण हा अंदाजा लावू शकतो की पर्ल्स बनत आहेत. असं नाही की फक्त ट्रेनिंग प्रोसेस आहे आणि काहीतरी सांगितलं जात आहे आणि मोती बनत नाहीयेत, असं नाहीये. पर्ल्स बनत आहेत. दुसरं, जर थोडंसं इंटरनॅशनल ट्रेड बघितलं किंवा इंटरनॅशनल मार्केट बघितलं तर तुम्हाला याचा अंदाजा येईल की नियर अबाउट 130 कोटींपेक्षा जास्तचा मोत्यांचा इम्पोर्ट केला जातो आपल्या भारतामध्ये. आणि हे मेनली कुठनं होत आहे? चायना आणि जपानमधनं. या दोन गोष्टींवरनं तुम्ही हा अंदाजा लावू शकता की तुमच्याकडे डिमांड आहे, पण प्रॉब्लेम हा आहे की तुमच्याकडे तितका सप्लाय नाही आहे. म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये मोत्यांची डिमांड आहे, पण तुमच्याकडे तेवढं त्या लेवलला प्रोडक्शन नाही आहे.